उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आनंद मठात आनंद दिघे यांना केलं अभिवादन. राज्यात गुरुवारी नव्यानं स्थापन झालेल्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. या शपथविधी सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे यांचं गुरुवारी रात्री उशिरा ठाण्यात आगमन झालं. टेंभीनाका येथील आनंद मठात जाऊन एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केलं. यावेळी टेंभी नाक्यावर शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच शिंदे यांच्या स्वागतासाठी डीजे आणि ढोल ताशा पथकं आणण्यात आली होती. शिंदे यांचे टेंभीनाका येथील आनंद मठात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे यावेळी महिला शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात आनंद मठात शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली होती. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. यात भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या होत्या. परिणामी भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सायंकाळी मुंबईत आझाद मैदान येथे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शिवसेनेकडून एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीकडून अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा आटोपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवारी रात्री ठाण्यात परतले. ठाण्यात परतताच सर्वात प्रथम शिंदे यांनी टेंभीनाका येथील आनंद मठात जाऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला अभिवादन करत त्यांचे आशीर्वाद घेतलेत. दरम्यान उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन परतलेल्या शिंदे यांच्या स्वागतासाठी ठाण्यात टेंभीनाका येथे शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. शिंदे यांचं टेंभीनाका येथे आगमन होताच फटाक्यांची एकच आतषबाजी करण्यात आली. तसेच ढोल ताशा वाजवत डीजेच्या तालावर शिवसैनिकांनी शिंदे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आनंद मठात शिवसैनिकांच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा देत त्यांच्याबरोबर छायाचित्र काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मग या महिला कार्यकर्त्यांबरोबर मोठ्या आनंदानं छायाचित्र काढलं.